गोरेगाव तालुक्यातील कमरगाव येथे बायको नखऱ्याची या तीन अंकी नाटकाचे सात नोव्हेंबरला नाद ओंकार नाट्यकला रंगभूमी साकोली वडसातर्फे मंडई निमित्त आयोजन. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. गोरेगाव तालुक्यातील कमरगाव येथे मंडई निमित्त नवयुवक एकता नाट्य मंडळच्या वतीने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला रोज शुक्रवारला रात्री नऊ वाजता बायको नखऱ्याची या तीन अंकी नाट्यप्रयोगाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कमरगावच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेले आहे. या तीन अंकी नाटिकेचे नाद ओंकार नाट्यकला रंगभूमी साकोली वडसा येथील कलाकार सादरीकरण करणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळ्याला गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्राचे खासदार प्रशांत पडोळे, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार राजकुमार बडोले, माजी खासदार doctor Khushal Bopche, G D C C bank संचालक दुर्गाप्रसाद ठाकरे, भाजप नेते नीलम हलमारे, भाजप नेते आनंदराज चंद्रिकापुरे या मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाचे अध्यक्ष माननीय गणेश भाऊ पारदी, उपाध्यक्ष मुन्नालाल दमाहे, सचिव देवेंद्र कटरे, कोषाध्यक्ष चेतलाल नागपुरे, मंच संचालक देवेंद्र रहांगडाले, संजय दमाहे, सहसचिव टिकेश टेंबरे, इतर सदस्यगण यांनी केलेले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूज.